स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण मस्त अशी खमंग खुसखुशीत असा एक गोड पदार्थ म्हणजे shengdanychi poli कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. हे shengdana आहे, मी भाजून घेतलेले आहेत थंड करून, आणि हे गूळ लागेल आपल्याला. एवढ्या शेंगदाण्याला मी हा एवढासा गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी साधारणतः, आणि हा पाऊण वाटी शेंगादाणे घेतलेले आहेत. आणि विलायचीची पावडर लागेल आपल्याला. आता आपण हे दोन्हीही मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असे वाटून घेऊयात. हे पहा, आपले हे मिक्सरवरती छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे गूळ आणि शेंगादाणे. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण यामध्ये थोडीशी विलायचीची पावडर आहे ती घालून घेऊयात, म्हणजे चव खूप छान लागते. एकदा या पद्धतीने करून बघा तुम्ही, खूप सुंदर लागते याची चव. खमंग खुसखुशीत होते आणि गरम गरम खायला तर खूपच छान लागते. हे आपण व्यवस्थित आता असे मिक्स करून घेऊयात. हे आपले व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. याच सारणाचे तुम्ही छोटे छोटे लाडू देखील करू शकता. उपवासासाठी वगैरे हे लाडू खायला खूप छान आणि पौष्टिक आहेत. मी पीठ मळून ठेवलेलं होतं, कणिक भिजवलेली होती मी. आता त्यामधीलच एक छोटासा गोळा काढून घेणार आहे आणि या पद्धतीने पिठामध्ये मिक्स करून आपण त्याच्याशी पारी करून घेऊयात. आणि त्यामध्ये आपण हे सारण घालून मस्तपैकी खमंग खरपूस कुरकुरीत अशी टेस्टी आपली पोळी बनवूयात शेंगादाण्याची. या पद्धतीने आपण हे सारण घालून घ्यायचे आहे. हे असे व्यवस्थित असे पॅक करून घ्यायचे आणि वरचा जो भाग आहे तो आपण काढून टाकूयात. आणि हे व्यवस्थित आता असे पॅक करून घेऊयात आणि पीठ लावून आपण पोळी लाटूयात. हे या पद्धतीने आपण पोळी लाटून घेऊयात.
प्रवासासाठी वगैरे तुम्ही नेऊ शकता. कधी पोळी खाण्याची इच्छा झाली गोड काहीतरी की मग चेंज म्हणून आपण कधी गोड शिरा किंवा कधी अशा प्रकारची पोळी वगैरे असं काहीतरी बनवू शकतो. कधी देवाला नैवेद्य वगैरे गोडाचा दाखवायचा असेल अशा वेळेस पण आपण ही पोळी नक्कीच बनवू शकता. हे पहा, या पद्धतीने आपण ही पोळी लाटलेली आहे. आता मी इकडे गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आपण त्यावरती अगदी थोडंसं तेल घालून घेऊया आणि ही पोळी त्यामध्ये टाकूया. आता ही छान अशी भाजू द्यायची आहे. तोपर्यंत आपण दुसरी एक पोळी करून घेऊया. खूप छान होतात ह्या पोळ्या. पाहुणे वगैरे आले असतील तर कधी अशा वेळेस पण तुम्ही एक गोडाचा वेगळा पदार्थ म्हणून नक्कीच ट्राय करू शकता. सोलापूर जिल्ह्यामध्ये तर या पद्धतीच्या पोळ्या खूपदा बनवल्या जातात, एक वेगळी रेसिपी म्हणून. पुरणपोळ्या तर करतातच, पण हे जरा वेगळा पदार्थ म्हणून पोळी खूपदा केली जाते त्या साईडला. हे पहा, आपली आता पोळी खमंग अशी खुसखुशीत भाजत आलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. हे पहा, आता आपली पोळी छान अशी झालेली आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या पोळ्या देखील करून घेते. तर हे पहा, आपली shengdanychi poli मस्त अशी खमंग खुसखुशीत खरपूस अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती साजूक तूप घालून घेऊ शकताय. मी या पद्धतीने साजूक तूप घालत आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. खूपच छान रुचकर आणि टेस्टी लागतात. कधी आपल्याला गोड खाण्याची वगैरे इच्छा झाली असेल तर अशा वेळेस किंवा पाहुणे वगैरे आले तर एक वेगळा पदार्थ म्हणून आपण पुरणपोळीच्या ऐवजी त्याला पर्याय म्हणून ही पोळी नक्कीच बनवू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही पोळीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या अगदी सोप्या पद्धतीच्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.